महाड सावित्री पुलावर अपघात, अपघाताच्या मदतीला धावले आमदार भरतशेठ गोगावले. डंपर आणि एका चारचाकी वाहनाचा झाला अपघात. अपघातात चार जण जखमी, एकाची प्रकृती गंभीर. आमदार भरतशेठ गोगावले यांनी स्वतःच्या संरक्षणार्थ असणाऱ्या वाहनातून केली जखमींना मदत. मुंबई गोवा महामार्गावर महाडमध्ये सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सावित्री नदी पुलावर एका डंपरचे आणि चारचाकी वाहनांचे समोरासमोर धडक होऊन अपघात घडल्याची घटना घडली असून या अपघातात चार जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. यावेळी महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले आपल्या कामानिमित्त पोलादपूरकडे जात असताना हा अपघात घडल्याचं पाहायला मिळालं. तात्काळ त्यांनी गाडी थांबवून जखमींना तात्काळ सोबत असलेल्या पोलीस व्हॅनमध्ये बसवून उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. यामध्ये चारचाकी वाहनातील ड्रायव्हरला मोठ्या प्रमाणात मार लागला असून तो गंभीर जखमी झालाय, तर इतर तीन जण जखमी असल्याचं सांगितलं जात असून आमदार गोगावले आणि त्यांच्या सहकार्यांनी त्याच या सर्व जखमींना उपचारासाठी रवाना केलंय. सदर अपघात हा पुण्याहून महाडच्या दिशेला येणाऱ्या कार चालकाला झोप लागली असल्याने झाला असल्याचं सांगितलं जात आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.